तुम्हाला माहिती आहे का की कणकेचे गोळे चाळणीमध्ये वाफवून घेतले तर संपूर्ण कुटुंबासाठी पौष्टिक आणि पोटभरीचा पदार्थ तयार होऊ शकतो. तर त्यासाठी एका कुकरमध्ये तिन्ही डाळी मसूर, तूर आणि मूग समप्रमाणात घेतलेले आहे. त्यामध्ये टोमॅटो आणि हळद मीठ घालायचं आणि कुकरला 3 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं. डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर दुसरीकडे 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा, हलकासा ओवा, मीठ आणि 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घालायचं. तूपसुद्धा घालू शकता. यामध्ये थोडे बडीशेप किंवा जिरेसुद्धा तुम्ही कुटून घालू शकता. पाणी घालून चांगलं असं घट्टसर मळून घ्यायचं, साईडला ठेवून द्यायचं. डाळ शिजलेली आहे, त्याला छान अशी फोडणी द्यायची. तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कांदा घालायचा आहे. नंतर हिंग, कांदा लसूण मसाला, सांबार मसाला आणि हळद घातलेली आहे. मिनिटभर परतून घ्यायचं. उकडलेली डाळ घालायची. उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा, थोडंसं पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ, त्यानंतर चिंच, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. वाटल्यास तुम्ही गूळसुद्धा थोडा घालू शकता. 3 ते 4 मिनटं उकळून घ्यायची आणि इथे आपली डाळ तयार होते. त्यानंतर पुन्हा एकदा कणिक चांगली मळून घ्यायची. अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे. हलकंसं पारी लाटून घ्यायचे आहे. त्याला तेल लावून घ्यायचं, तूपसुद्धा लावून घेऊ शकता. आणि हे पहा, अशा पद्धतीने ते रोल करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आणि चाळणीमध्ये 15 मिनटं चांगले असे वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनटानंतर चाकूच्या साहाय्याने तुम्ही ही जी बट्टी आहे ती शिजलेली आहे की नाही चेक करून पाहू शकता. थंड झाल्यानंतर कट करून घ्यायची आणि तुम्ही पाहू शकता की आतून मस्त असे लेअर सुटलेले आहेत आणि छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मीडियम हीटवर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त आतून लेअर सुटलेले आहेत आणि इथे आपली सुंदर अशी डाळबट्टी तयार झालेली आहे. तर ही कशी खायची, अशा पद्धतीने बट्टी चुरून घ्यायची, वरून साजूक तूप आणि डाळ टाकायची. अप्रतिम चवीला लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. मग वाट कसली पाहताय, पटकन लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.